नमस्कार, श्री स्वामी समर्थ. घरातील सुख शांतीसाठी हे उपाय नक्की करा. खूप साधे सोपे उपाय आहेत. आपल्याला माहिती नसते की आपल्याकडून काही गोष्टी घडत असतात ज्याच्यामुळे आपले घरच्या प्रगतीवर परिणाम होत असतो. म्हणून अशा काही सोप्या गोष्टी आहेत ज्या घरातील प्रत्येक व्यक्ती करू शकते. ते उपाय किंवा गोष्टी कोणत्या ते पाहू. एक, प्रत्येक व्यक्तीने सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करायला हवा. अगदी ब्रह्ममुहूर्तावर देखील उठणारे लोक आहेत. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर तुम्हाला सौंदर्य, शक्ती, ज्ञान, बुद्धी आणि आरोग्य मिळते. तुमचा संपूर्ण दिवस ऊर्जेने भरलेला असतो. तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश मिळते. दोन, तुम्हाला माहिती असेल की आधीच्या बायका, स्त्रिया सकाळी लवकर उठून अंगण झाडून पाण्याचा सडा रांगोळी करायच्या. त्यामुळे कसं घराची दिवसाची प्रसन्न सुरुवात व्हायची. पण हल्ली काय झाले, स्त्रिया उठल्या की आधी किचनमध्ये शिरतात जेवणाचे डब्बे बनवण्यासाठी. हे पूर्णपणे चुकीचे आहे. म्हणून आधी घराची सडा रांगोळी करावी. सडा रांगोळी करत असताना घराचे उंबरे स्वच्छ धुवून घ्यावेत. उंबराच्या बाजूला तुळशीजवळ अंगणात रांगोळी स्वस्तिक काढावे, श्रीराम लिहावे. त्यामुळे बाहेरून आत घरात येणाऱ्या व्यक्तीला प्रसन्न व आनंदी वाटेल. म्हणून अंगणात सडा रांगोळी करावी. रोज देवपूजा करावी. देवी देवतांचे वारानुसार अभिषेक करावे. देवांना धूप, कापूर, सुगंधी अत्तर दाखवावे. देवघरात देखील वारानुसार रांगोळी काढावी, कारण त्या रांगोळीचे सुद्धा खूप महत्त्व आहे व इच्छापूर्ती देखील होते. म्हणून रोज देवी देवतांची पूजा करावी. आठवड्यात प्रत्येक शनिवारी घरातील जाळ्या, जळमटे झाडूने काढावीत. आठवड्याची पूर्ण स्वच्छता ही शनिवारीच करावी. काही जण रविवारी सुट्टी म्हणून रविवारी साफसफाईची कामं करतात. शनिवारी जाळ्या जळमटे काढले की अशुभ लक्ष्मी घरातून बाहेर जाते असे म्हटले जाते. म्हणून जसा वेळ मिळेल शनिवारी तसं घराची स्वच्छता करून घ्यावी. घरात जर अशुभ लक्ष्मीचा वास असेल तर त्या घराचा आर्थिक डोलारा हा मोडकळीला आलेला असतो. म्हणून शनिवारीच हे कार्य करावे. घरातील बेडशीट हे दर आठवड्याला बदलावीत. शक्य असेल तर चार दिवसाला बदललेले कधीही चांगले. त्यामुळे आरोग्य देखील चांगले राहील. तसेच घरातील पडदे, खिडक्यांचे पडदे देखील महिन्या दोन महिन्यातून एकदा धुवून स्वच्छ करून लावावीत.
त्यामुळे घरातील खिडक्या आकर्षित दिसतील. चौकटींना जे फुलांचे, आंब्याच्या पानांचे हार असतात, जे सुकून गेलेले असतात, तिकडे कोणाचंच लक्ष नसतं. या सणाच्या ते पुढच्या सणालाच फुलांची सुकलेले हार काढले जातात. त्यामुळे काय होईल, घरात निगेटिव्हिटी ही दरवाजापासूनच सुरू होते. रोज संध्याकाळी देवाला नित्य दिवा लावावा, अगरबत्ती धूप लावावी, तुळशीजवळ दिवा लावून अगरबत्ती लावून नमस्कार करावा. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ ही सात छत्तीस मिनिटांनी असते असे म्हटले जाते. त्या वेळेच्या आधी आपल्याला दिवा लावला पाहिजे, त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. दिवे लागण्याच्या वेळेला दारे उघडी ठेवावीत. दारे बंद करून दिवे लावले तर लक्ष्मी परत निघून जाऊ शकते. देवाला गाईच्या तुपाचा दिवा व पंचगव्य धूप लावावी. रोज कमीत कमी आपल्या कुलदेवीचा व गुरूंचा एकशे आठ वेळा नामस्मरणाचा जप करावा. देवाला भीमसेनी कापूर जाळावा व दिवे लावल्यानंतर किमान पंधरा ते वीस मिनिटे घरातील प्रत्येक भाग प्रकाशमय ठेवावा. तसेच सर्वात शेवटी देवाने आजपर्यंत मिळालेल्या प्रत्येक वेळेचे देवाकडे आभार मानावेत व इथून पुढेही सर्व चांगलेच व्हावे अशी प्रार्थना करावी. रात्रीचे जेवण झाले की भांडी किचनकट्टा आवरूनच झोपावे. रात्रीची जेवणाची भांडी ही सकाळी ठेवू नये, त्यामुळे घरातील लक्ष्मी दुखावली जाते. त्या घरात लक्ष्मी कधीही वास करत नाही. रोज रात्री झोपण्यापूर्वी देवाचे नामस्मरण करून देवाला आभार मानायचे. त्यांनी दिलेल्या दाखवलेल्या दिवसाचे आभार मानायचे आणि उद्याचाही दिवस असाच छान जावा म्हणून नमस्कार करायचं, विनवणी करायची आणि त्याच्यानंतर मग आपण झोपी जायचं आहे. तर हे असे साधे खूप सोपे सोपे उपाय उपाय आहेत जे तुम्ही रोज करू शकता. आशा करते तुम्हाला माझा व्हिडिओ नक्की आवडेल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.